36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 25 वर्ष तरुणीचा विनयभंग करण्यात आला. तरुणी ही अंजनगाव येथे एका खाजगी फायनान्समध्ये काम करत होती. तरुणीने काही कामानिमित्त फायनान्स संचालक प्रशांत इंगळे यांना कॉल केला असता तुमचं काम काय आहे ते ऑफिसवर येऊन सांगा असं संचालकांनी म्हटलंय. तरुणीने परतवाडा येथून अंजनगाव ऑफिस गाठले. ऑफिसवर आली असता शुभम हरणे याला पेन मागितला. पेन देत असताना शुभमने तरुणीच्या हाताला जाणीवपूर्वक स्पर्श केला. त्याच दिवशी रात्रीच्या सुमारास शुभमने तरुणीच्या मोबाईलवर मेसेज करत व्हिडिओ कॉल करू का, तुम्हाला सर म्हणू नकोस, तू आम्हाला खुश ठेव, आम्ही तुला खुश ठेवतो असा मेसेज केला. नंतर फायनान्सचाच प्रशांत इंगळे याने तू मॅनेजरला फोन करून सॉरी म्हण, नाहीतर तुला जॉबवरून काढणार असा फोन केला. तरुणीने माझे क्लायंटचे पैसे आणि 15 दिवसांचा पगार द्या असं बोलत असताना आरोपीने तुला नंतर सांगतो असं धमकावलं. लगेच तरुणीने 112वर कॉल केला. कॉल येताच अंजनगाव पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी घटनास्थळ गाठून आरोपीला ताब्यात घेतले. आरोपी शुभम हरणे वयवर्ष 27 राहणार चिंचोली रहिमापूर, प्रशांत इंगळे वयवर्ष 32 आणि ओम लोणकर वयवर्ष 18 राहणार अंजनगाव यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल केला असून शुभम हरणे याला न्यायालयीन कोठडी मिळाली. पुढील तपास अंजनगाव पोलीस करताय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.